नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा नऊ किंवा दहा तारखेला जमा केला जाणार आहे. पण हा नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे का, लगेच तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. आता हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, साईडला मी माझ्या मोबाईलची स्क्रीन आपल्याला दाखवलेली आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. त्याला P F M S dot N I C dot in या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला तीन रेषा दिसतील. या तीन रेषांवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर काही ऑप्शन आपल्यासमोर या ठिकाणी ओपन झालेले दिसतील. यामधील तीन नंबरचं ऑप्शन आहे पेमेंट स्टेटस. पेमेंट स्टेटस या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आणखी आपल्यासमोर काही ऑप्शन ओपन होतील. यामधील पर्याय आहे D B T status tracker. तर D B T status tracker या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर D B T status tracker या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पर्याय आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता हे पेज थोडंसं वरती स्क्रोल करा. आता या ठिकाणी आपल्याला काही माहिती भरायची आहे. त्यामध्ये कॅटेगरीच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर काही ऑप्शन आपल्यासमोर ओपन होतील. यामधील आपल्याला D B T N S M N Y portal या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पोर्टलवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली डी बी टी स्टेटस हा पर्याय दिलेला आहे. त्यामध्ये दोन पर्याय दिलेले आहेत, एक म्हणजे बेनिफिशरी व्हॅलिडेशन आणि दुसरा आहे पेमेंट. तर पेमेंट या पर्यायावरतीच आपल्याला क्लिक ठेवायचं आहे. त्यानंतर खाली पर्याय आहे एंटर ॲप्लिकेशन I D. तर या खाली दिलेल्या बॉक्समध्ये आपल्याला आपला ॲप्लिकेशन I D, आता ॲप्लिकेशन I D कोणता टाकायचा आहे, तर तुमचा जो काही पी एम किसान सन्मान निधी योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला एंटर ॲप्लिकेशन I डीच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मित्रो, खाली हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा खाली या बॉक्समध्ये आपल्याला टाकून सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. सर्च ऑप्शनवरती मित्रो हो क्लिक केल्याबरोबर तुमच्यासमोर तुमचं स्टेटस जे आहे ते अशा पद्धतीने ओपन होणार आहे. आता हे पेज जे आहे ते वरती जास्तीत जास्त स्क्रोल करा, वरती सरकवा, त्यानंतरच तुमचं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचं स्टेटस तुम्हाला पाहता येणार आहे. तर या लाभार्थ्यांचं स्टेटस आपण या ठिकाणी पाहू शकता. सिक्युरिटीसाठी काही माहिती जी आहे ती मी ब्लर केलेली आहे. आता या लाभार्थ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता मिळणार आहे. त्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा होणार आहेत, म्हणून या ठिकाणी अमाऊंट दोन हजार दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर रिक्वेस्ट डेटच्या ठिकाणी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दिलेला आहे. एकोणीस वाजून चाळीस मिनिटांनी म्हणजे सात वाजून चाळीस मिनिटांनी यांना रिक्वेस्ट डेट सहा सप्टेंबरला देण्यात आलेली आहे.
त्यानंतर व्हॅलिडेट त्याच दिवशी म्हणजे सहा सप्टेंबरला रात्री आठ वाजून एकोणीस मिनिटांनी व्हॅलिडेशन देखील मिळालेलं आहे. अप्रुव्हल देखील या लाभार्थ्यांना सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आठ वाजून एकोणीस मिनिटांनी मिळालेला आहे. त्यामुळे या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता जो आहे तो नक्की जमा होणार आहे. आणि खाली जे दिलेलं आहे फाईल स्टेटसमध्ये कोणत्या बँकेत ते पैसे जमा होणार आहेत त्या बँकेचं नाव आणि परत सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला रात्री अकरा वाजून चोपन्न मिनिटांनी यांच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते पाठवण्यात आलेले आहेत. फक्त क्रेडिट करणं बाकी आहे. क्रेडिट स्टेटस जे आहे त्यामुळे पेंडिंग दाखवत आहे, पेमेंट पेंडिंग अशा पद्धतीने दाखवत आहे. आता मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जेव्हा या हप्त्याचं वितरण केलं जाईल त्यानंतर या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे दोन हजार रुपये जमा केले जातील. मग काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये नऊ तारखेला जमा होतील, काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये दहा तारखेला जमा होतील, काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अकरा तारखेला देखील जमा होऊ शकतात. तर अशा प्रकारे मित्र हो, तुम्ही जर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पात्र असाल तर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे का हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये अशा पद्धतीने चेक करू शकता. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.